Yavatmal शहरातील कॉटन मार्केटमध्ये वंजारी पहालवा राहणाऱ्या बिंदूच्या घरी शहर पोलिसांनी गोपनीय माहितीवरून धाड टाकली. या घरातील एकूण वातावरण आणि मायलेकीसाठी तयार केलेले यातनागृह पाहून पोलिसांचाही थरकाप उडाला. हे दृश्य त्यांना झिणझिण्या आणणारे होते. या प्रकरणात अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून पोलिसांनी भोंदू महादेव परसराम पालवे यांच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल केलाय. महादेव उर्फ माऊली या नावाने ओळखल्या जाणाऱ्या भोंदूने स्वतःच्या घरात बुवाबाजीचे दुकान थाटले होते. त्याने विभक्त राहणाऱ्या नीतू जयस्वाल या महिलेला जाळ्यात ओढले. तिच्यावर दुष्ट आत्म्याचा प्रभाव पडला आहे असे सांगून तिला उपचाराची गरज असल्याचे सांगत घरी आणले. नीतूच्यासोबत तिची 14 वर्षीय मुलगी सुद्धा भोंदू बाबाकडे राहू लागली. सुरुवातीला या दोनही मायलेकी अतिशय धष्टपुष्ट व मानसिकदृष्ट्या स्थिर होत्या, शेजाऱ्यांकडून पोलिसांना कळाले. नंतर मात्र या भोंदूने त्यांच्यावर अघोरी उपचार सुरू केले. या दोघींना डांबून ठेवण्यासाठी पडक्या जागेत पत्र्याची खोली तयार केली. या खोलीतच दिवसरात्र मायलेकी राहत होत्या. त्यांना लघुशंकेसाठी बाहेर पडण्याची उजागिरी न होती. तिथेच त्यांना हा विधी करावा लागत होता. उपचाराच्या नावाखाली महादेव त्या मायलेकींना गरम सळाखीने चटके देत होता, मारहाण करीत होता. त्या दोघींच्या अंगावर मारहाणीच्या अनेक जखमा पोलिसांना दिसल्या. मायलेकींना पोलिसांनी शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी हजर केले. त्या दोघींवर अघोरी उपचारासोबतच भोंदू महादेवने शारीरिक अत्याचार केले का याचाही तपास पोलीस करत आहेत. त्रिशाच्या तक्रारीवरून भोंदूबाबा विरोधात बाल संरक्षण अधिनियम आणि जादूटोणा कायद्यानुसार yawatmal शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
आज रोजी गुप्त बातमीदाराकडून कळाले की yawatmal शहरातील वंजारी फैल या भागात एक इसम जादूटोणा कारवाई करत असल्याची खबर मिळाली. त्यावरून आम्ही सदर ठिकाणी गेलो असता तिथे एक महिला व एक मुलगी मिळून आली. त्यांच्यावर सदर इसम जादूटोणा करत असल्याची आम्हाला त्या महिलेकडे पाहून आणि मुलीकडे पाहून खात्री पटली. त्यांच्या अंगावरील चटके, डाग यावरून आमची निश्चित झाले की हे जादूटोण्याचा प्रकार आहे. त्यावरून आम्ही पुढील कारवाई केलेली आहे. त्यामध्ये काही रोख रक्कम, जादूटोण्याचं साहित्य मिळालेलं आहे. आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही नवरत्नाचे खडे, कडे किंवा अंगठी आणि देवाच्या मूर्ती, बावली असं सापडलेलं आहे. नावाची मुलगी आहे, तिचीच फिर्यादीवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तिने आपल्या फिर्यादमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, मागील 6 ते 7 महिन्यापासून मला इथे डांबून ठेवलं होतं. वेगळ्या वेगळ्या रूममध्ये नेऊन माझ्यावर तो जादूचे प्रयोग करायचा. मला टॉयलेटला सुद्धा टॉयलेटमध्ये जाऊ देत नव्हता. असे इतर अनेक तर बरेच त्याच्यावर शरीरावर तिच्या जादूचे प्रयोग केलेले आहेत.